युती नसताना बाळासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरून मतदारांची फसवणूक, काँग्रेसवर वंचितचा गंभीर आरोप. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून मतदारांची दिशाभूल केली जात असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. काँग्रेसचे वंचित बहुजन आघाडी यांच्यात कोणतीही अधिकृत युती नसताना काँग्रेस व त्यांच्या मित्रपक्षाच्या काही उमेदवारांनी प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे नाव तसेच आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचे फोटो वापरणे हा बेकायदेशीर व लोकशाही मूल्यांना तडा देणारा प्रकार असल्याचा ठपका वंचितने ठेवला आहे. विशेष म्हणजे ज्या प्रभागामध्ये वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, त्या ठिकाणीही खोटी युती दाखवून प्रचार करण्यात येत आहे. हा प्रकार म्हणजे बहुजन समाजाच्या विश्वासावर घाला घालण्याचा आणि मतदारांची उघड फसवणूक करण्याचा कट असल्याचे वंचितने स्पष्ट केले आहे. प्रचार साहित्यामध्ये काँग्रेस व मित्रपक्षाच्या नेत्यांचे फोटो ठळकपणे छापले असून बाळासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाणीवपूर्वक अत्यंत लहान स्वरूपात आणि दुय्यम ठिकाणी लावण्यात आला आहे. बाळासाहेब आंबेडकर हे बहुजन समाजाचे वैचारिक नेतृत्व व अस्मितेचे प्रतीक असताना त्यांच्या प्रतिमेचा असा वापर करणे म्हणजे संपूर्ण बहुजन समाजाचा अपमान असल्याचा संतप्त आरोप वंचितने केला आहे. या प्रकरणामुळे निवडणूक आचारसंहिता व जनप्रतिनिधित्व अधिनियमाचे उल्लंघन झाल्याचा दावा करत वंचित बहुजन आघाडीने सांगली जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. बेकायदेशीर प्रचार साहित्य जप्त करणे, दोषी उमेदवारांवर कठोर कायदेशीर व फौजदारी कारवाई करणे आणि भविष्यात अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी स्पष्ट आदेश देण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घेतली नाही तर हा लढा निवडणूक आयोग, न्यायालय आणि रस्त्यावरच्या आंदोलनापर्यंत नेला जाईल. बहुजन समाजाची अस्मिता कोणाच्याही राजकीय स्वार्थासाठी वापरू देणार नाही, असा कडक इशारा वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी दिला.
बहुजन आघाडी सांगलीच्या महानगरपालिका क्षेत्रातील निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका आत्ता लागलेल्या आहेत, त्या संदर्भात आमचे वॉर्ड क्रमांक एकमधले व वॉर्ड क्रमांक दोनमधल्या उमेदवारांनी काही तक्रारी पक्षाकडे केलेल्या आहेत. त्या तक्रारीनुसार आमची काँग्रेस या पक्षाबरोबर कोणतीही आघाडी नसताना त्या त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनी आघाडीच्या संदर्भातले पक त्यांचे जे पॉम्पलेट्स आहेत त्या पॉम्पलेटवरती आघाडी आहे आणि पक्षाचं नाव टाकून त्यांनी ज्या पद्धतीचे पॉम्पलेट वाटलेले आहेत, तसेच त्यांनी आमचे पक्षाचे नेते व सर्वसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो ज्या पद्धतीने टाकलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि माझ्या सगळ्या मतदारांना, वंचित बहुजन आघाडीला मानणाऱ्या सगळ्या मतदारांना मी आव्हान करतो की ह्या अपमानाचा बदला आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे आणि म्हणून एकही माणसानी किंवा फुले आंबेडकर शाहू विचाराच्या एकही माणसानी या काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान करायचं नाही आहे, हे एवढं मी आवाहन करतो. त्याचबरोबर या संदर्भातली काही कायदेशीर लढाई आपण लढायचं ठरवलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण निवडणूक आयोग असेल, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा असेल, त्यांच्याकडं या सर्व उमेदवारच्या विरुद्ध आपण फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहो-, करणार आहोत. त्यामध्ये वॉर्ड क्रमांक एक क च्या महिला उमेदवार अभियंता सूर्यवंशी मॅडम, त्याचबरोबर रईस रंगरेज मॅडम एक ब, तसेच प्रभाग क्रमांक दोन मधील अ चे उमेदवार सौ सविता शेंड शेटजी मोहिते, ब चे उमेदवार श्री अय्याजभाई नायकवडी, तसेच क चे उमेदवार सौ प्रेरणा संतोष कोळी आणि क चे उमेदवार श्री समीर मालगावे यांच्यावरती आम्ही ग-, गंभीर स्वरूपाचे फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहोत. आणि ह्याच पद्धतीने मी त्यांना आवाहन करतो आहे की जर तुम्हाला वंचित बहुजन आघाडीची गरज आहे, जर तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या विचारांची, त्या चळवळीची, पक्षाची जर तुम्हाला गरज आहे तर तुम्ही तुमच्या नेत्यांकडे मागणी करा आणि रीतसर या, अ, पक्षाबरोबर, वंचित बहुजन आघाडीबरोबर अलायन्स करून तुम्ही लढवा, ना की तुम्हाला अशा पद्धतीने चोरी करून किंवा बेकायदेशीर कृत्य करून आम्हाला आमची परवानगी न घेता आपल्या पॉम्पलेटवरती नाव छापून पक्षाचे, अ, चुकीच्या पद्धतीने पक्षांचे नेत्यांचे फोटो छापून तुम्ही जे प्रकार चालवले आहेत ते निषेधार्थ आहेत. आणि म्हणून मी आव्हान करतो परत एकदा जाता जाता आपल्या मतदाना, मतदारांना की ही जी मानसिकता आहे ही आपल्याला ओळखली पाहिजे आणि फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये, अ, शिवाजी वाघमारे, तसंच निशा, निशाताई बच्चुटे हे दोघं जण एक क्रमांक एक वॉर्ड क्रमांक एक मधनं उभे आहेत. तसंच वॉर्ड क्रमांक दोन मध्ये मोहन पोपट साबळे आणि म-, आयेशा नाही आयेशा मनेर हे आहेत, त्यांनाही आपण मतदान केलं पाहिजे आणि त्या मतदानाच्या माध्यमातून आपल्याला ह्या लोकांना धडा शिकवला पाहिजे व आपले लोक त्या सभागृहात.
दादा.
चिन्ह चिन्ह सांग.
गेले पाहिजेत आणि या आपल्या उमेदवारांना या आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी सिलेंडर या चिन्हावरती बटन दाबून या सभागृहात घालवलं पाहिजे आणि विजयी केलं पाहिजे.